विट्यात मराठा समाज मुख्यमंत्र्यांच्या गाड्यांचा ताफा अडवणार. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी समाजाचे नेते संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या दहा दिवसांपासून उपोषण सुरू केले आहे. परंतु या उपोषणाची दखल मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेली नाही. त्यामुळे मराठा समाजाच्या न्याय आणि हक्कांसाठी दोन ऑक्टोबरला विटा येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवून त्यांच्या गाड्यांचा ताफा अडवणार असल्याचा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला. याबाबतचे निवेदन बुधवारी विट्याचे तहसीलदार उदयसिंह गायकवाड यांना देण्यात आले. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जरांगे पाटील मागण्या मान्य कराव्यात यासाठी सकल मराठा समाजाचे संघटक शंकर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी बुधवारी विटा तहसील कार्यालयावर धडक दिली. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची मुख्यमंत्र्यांनी अद्याप दखल घेतलेली नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून आरक्षण प्रश्नात मध्यस्थी करावी आणि जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी त्यांनी यावेळी केली. मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घातले नाही तर दोन ऑक्टोबरला मुख्यमंत्री यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार विटा दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यावेळी त्यांना गनिमी कावा करून काळे झेंडे दाखवीत त्यांच्या गाड्यांचा ताफा अडवणार असल्याचा इशारा सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला. याबाबतचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. यावेळी शंकर मोहिते, दहावीर शितोळे, शशिकांत शिंदे, कृष्णा देशमुख, प्रवीण जगताप, सतीश खाडे, महेश बाबर, ॲडव्होकेट ऋषिकेश देसाई यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.